आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
शिक्षण महर्षी डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या मूळ गावी ऐतवडे बुद्रुक, तालुका वाळवा येथे कर्मवीर अण्णांच्या पुतळ्यास भारतीय जनता पार्टी सांगली जिल्हा उपाध्यक्ष पैलवान अशोकराव पाटील यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. याप्रसंगी कुरुळप गावचे लोकनियुक्त सरपंच डॉक्टर मदन शेटे, तंटामुक्तीचे अध्यक्ष अमोल गायकवाड, तसेच बाबासाहेब गायकवाड, बाबू गोंडा पाटील, राहुल काळुगडे, शंकर गुरव, सचिन माने, विराज माने, स्वराज माने, प्रकाश कांबळे, जितेंद्र कांबळे, शंभू कांबळे, रमेश कांबळे, प्रतीक पाटील, युवा शक्तीचे अध्यक्ष संतोष माने व युवा शक्तीचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते व पैलवान अशोकराव पाटील युवा शक्तीतर्फे 1000 बिस्किट पुड्यांचे वाटप करण्यात आले. तसेच कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला व भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. पैलवान अशोकराव पाटील युवा शक्तीतर्फे प्रभात फेरीतील सर्व शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. शेवटी आभार सामाजिक कार्यकर्ते संतोष माने यांनी मानले.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.